असं वागायचं आता इथून पुढे आपण बंद करायचं. आपल्यातलं अवघड आहे. आता नाही म्हणाय पावणे दोन वर्षात नाही तिथून मागं होत भागलं की तेव्हा म्हणायचं मग आपलं भागलं तू तुपलं बघू आता काय असं. आता असं नको. या राज्यातले सगळे लेकर आपले आहेत. आपल्याला मिळालं, आपल्या आसपासच्या गावाला, आपल्या तालुक्याला, जिल्ह्याला आणि राज्याला मिळेपर्यंत एकाही मराठ्यांनी मागं सरकायचं नाही. आरक्षण घ्यायचं आणि मी तर सोडणार नाही. आपल्याला पैसे लागत नाही, पदवी लागत नाही, सगळं वापरून दमलेले आहेत आपल्याकडे सरकार डबल येत नाही. एकदा आलेला मंत्री डबल आपल्याकडे येत नाही, नाही तर घोडेच खाऊन जातो माघारी आला. कारण आपल्याकडे खरं चालतं. कारण मी शेतकऱ्याचं गरीबाचं पोरग आहे तुमच्यातलं. खोटं नाटक केलेलं मला जमत, खरं केलं की त्याला डोक्यावर घेऊन नाचणारी अवलाद आमची, पण खोटं केलं की खलास. आम्हाला आमच्या लेकराची तळतळ तळमळ आम्हाला माहिती. लेकरं कसे शिकवायला लागते हे गोरगरीब मराठ्यांना माहिती. त्यामुळं आरक्षणाची लढाई जिंकायची, ही लढाई अर्धवट सोडायची नाही. पद पैशाला किंमत द्यायची नाही, मी दिली नाही. आपल्या लोकांनी समाज मोठा करायला लढलं पाहिजे. बाकीच्यांनी तेच केलंय, समाज मोठा करण्यासाठी लढले. आपले तसे नाही करत, आपले सगळे उलट्या खोपडीचे वरचे म्हणतो मी तुम्हाला, इथले नाही, इथले असे नीटच करतात. लोकसभेला कसे नीट केले, इथले नीटच करतात. पाड माणूस तर पाड आयला बादर आहे त्या बीड जिल्ह्यात लोक. तुम्ही कलाकार खूप कौतुक तुमच्यासाठी. तुम्ही टाळ्या हाना एकदा. काय करता न करणारी गोष्ट केली. मी आहे ना, तुम्ही काळजी करू नका. मी जवळ जिवंत आहे ना, तुमच्या केसाला बी धक्का लागून देणार नाही एकाच्या सुद्धा. कोणी येऊ दे मग, तो किती दादा असून दे, दोन मंत्री असू दे, नाही तर पाच असून दे, किती उड्या हाणू दे त्यांना, आपण आहे ना. जोपर्यंत आपण आहे तोपर्यंत.